नकली कापसाचे बियाणे पश्चिम विदर्भातून मोठ्या प्रमाणात जप्त. तीन आठवड्यात वेगवेगळ्या टीमांनी बारा ठिकाणी केलेल्या छापेमारीत नकली कापसाचे बियाणे मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आले आहे. खरीप हंगामाला सुरुवात झाली असून शेतकरी राजा हा बियाणे खरेदीच्या लगबगीमध्ये आहे. त्यातच बोगस बियाणे मिळाल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. अमरावती विभागात वेगवेगळ्या टीमांनी बारा ठिकाणी केलेल्या छापेमारीतून नकली एस टी बी टी कापसाचे एकूण चार हजार चारशे एकोणतीस बियाण्याची पाकिटे आणि आठशे किलो खुले नकली बियाणे मिळाले आहे. ही नकली बियाणे जप्त करण्यात आली असून या बियाण्याची किंमत जवळपास बासष्ट लाख रुपये असल्याची सूत्रांची माहिती आहे. या प्रकरणात जरी गुन्हा दाखल झाला असला तरी नकली बियाण्यांचा मुख्य नकली बियाण्याचा सूत्रधार फरार आहे. जरी यावर पोलीस काम करीत आहे, परंतु मुख्य सूत्रधार पोलिसांच्या हाती लागला नसल्याने पोलीस करीत असलेल्या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. या नकली बियाणेचे कनेक्शन गुजरातच्या अहमदाबाद येथून जोडले आहे. नकली नकली बियाणे गुजरात राज्यातून पुणे शहरात येते, परंतु या मागचा मास्टरमाइंड कोण याची चौकशी पोलीस का करीत नाही? नकली बियाणाचा गिरोह केव्हा गिरोला केव्हा बेड्या पडणार असा प्रश्न पोलीस विभागावर उपस्थित होतो. कारण नकली बियाण्याची कंपनी गुजरातच्या मोठ्या नेत्याची तर नाही ना, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. शेतकऱ्याची होणारी लूट पाहता नकली बियाणे बाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना खासदार बळवंत वानखेडे यांनी पत्र देऊन धोकाधडी करणाऱ्या गुजरातच्या कंपनीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आमची बातमी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.